दर्यापूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्ष मोठा दावा करीत आहे. यंदाच्या निवडणुकीत दर्यापूरची पहिली नागरिक म्हणून मंदाकिनी सुधाकर भारसाकडे विजयी होतील असा ठाम विश्वास काँग्रेसकडून व्यक्त करण्यात आलाय.
काय चित्र यावेळेस बघायला मिळत आहे?
बघा, आपण बघितलेलं आहे दरवेळेस काय झालेलं आहे.
तुमचं नाव?
माझं नाव सागर श्रीराव. आपण बघ आम्ही पाच म्हणजे प्रभाग क्रमांक पाच मध्ये राहतो. आपण बघितलेलं आहे काय होतंय की आता भर जे पक्ष आहे, इतर पक्ष हे काय करत आहे, फक्त धर्म आणि जातीला घेऊन राजकारण करत आहे. आणि आमचा काँग्रेस पक्ष असा आहे की हा सर्व एकोप्याने राहणाऱ्यांना एकत्र आणतो आणि एकत्र राहतो सुद्धा. बाकी तुम्ही पहा, जे मागच्या वेळेस बाकीचे ज्यांची आता सत्ता सत्ता चालू आहे, सर्व फक्त त्यांचा मनमानी कारभार चालू आहे. आम्ही जे इथे आमचे आम हे आहेत खा म्हणजे मागच्या वेळेस जे प्रकाश पाटील भारसाकडे वगैरे जे काही होते समजा, त्यांनी इथे काहीच विकास केलेला नाही. म्हणतायत की आम्ही विकास केला विकास केला, असं कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाही. काय होतंय की जेव्हा तिथं कोणी भेटायला जातं तर भाऊ घरी नाही, भाऊ घरी नाही, अशा या सर्व गोष्टी दिल्या जाते. आणि इथे आम्ही पाहतोय की जेव्हा आमच्या आता सुधाकर पाटील आहेत, कोरोना काळामध्ये पण यांचे सर्व दरवाजे सर्वांसाठी उघडे होते. त्यांनी गोरगरिबांना मदत केली. इव्हन मुस्लिमांच्या मुस्लिम समाजासोबत ते अहोरात्र राहिले. जेव्हा त्यांना काम पडलं तेव्हा ते एका शब्दावर तिथे गेले. आणि आजकाल काय होतंय की आपण बघतोय की मुस्लिम आणि हिंदू या याच्यावर राजकारण करून त्यांनी मत मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे मी सर्व जनतेला, दर्यापूरच्या जनतेला आवाहन करतो की आमच्या ज्या अध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकडे, तसेच आमचे रामेश्वर भाऊ चव्हाण आणि तसेच आमच्या गवईताई आणि सोबतच दर्यापूरमध्ये जेवढेही काँग्रेस म्हणजे पक्षाकडून उभे आहेत, मी जनतेला आवाहन करतो की त्यांनी पंजा फक्त आणि फक्त पंजाच पहा आणि जिथं तुम्हाला पंजा दिसेल तिथं बटन दाबा.
हे जे काही आहे या महाराष्ट्रात, या देशामध्ये जे काही घडत आहे, हे सर्व काँग्रेसचे देण आहे. हे आता आयत्या बिळावर नागोबा आलेले आहे. अफाट पैसा आणि जाती जातीमध्ये भांडणं, धर्मामध्ये भांडणं. आपल्याला महाराष्ट्र हा गाडगेबाबाचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र हा तुकडोजी महाराजाचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र हा गजानन महाराजाचा महाराष्ट्र आहे. म्हणून महाराष्ट्रात ह्या गोष्टी नको, विशेषतः विदर्भात तर नकोच, आहेच नाही. आपल्या विदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा जातीवाद नाही, धर्मवाद नाही, कधी दंगे होत नाही. म्हणून असं अशा लोकांनी, या सगळ्या मतदारांनी सावध राहून यावेळेस आपल्या दर्यापूरचा नगराध्यक्ष, सर्वसामान्य माणसातला घेऊन चालणारा नगराध्यक्ष आपला निवडायचा आहे. जनतेने यावेळेस विचार करा. सर्वांना हात जोडून विनंती आहे की यावेळेस नगराध्यक्षपद हा काँग्रेसचाच असला पाहिजे, एवढं ठामपणे तु- तुम्हाला विनंती करतो.